नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली चौदा क्विंटल जास्ती दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता रिसोड या ठिकाणी अवकालेली सातशे ऐंशी क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी बघा अवकालेली तीनशे क्विंटल, जास्ती दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे चाफा.